नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेली श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक काल झाली, त्याची मतमोजणी देखील झाली. या मतमोजणीमध्ये आमदार नारायण आबा पाटील यांच्या पॅनलने 21च्या 21 जागा मिळवलेल्या आहेत. यामध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या पॅनलचा मात्र पराभव झालेला आहे. ही निवडणूक दुरंगी होती. यामध्ये तिसरा पॅनल होता प्राध्यापक रामदास झोळ यांचा जो पॅनल होता त्याची मात्र फारशी चर्चा झाली नाही आणि त्यांना फारशी मतं देखील घेता आलेली नाही. ही जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये शेवटच्या दिवशी म्हणजे 17 तारखेला मतदान होतं आणि 16 तारखेच्या रात्री हा निकाल संपूर्ण चित्र बदललं, म्हणजे संपूर्ण या निवडणुकीचं वातावरण बदललं. या निवडणुकीमध्ये माजी आमदार आणि आमदार हे दोघेही आमने सामने आले होते, त्यामुळे या निवडणुकीला निश्चितच महत्त्व होतं. मात्र याला आणखी दुसऱ्या ज्या दोन बाजू आहेत त्या म्हणजे माजी आमदार जयवंतरावजी जगताप आणि दुसरा बागल गटाने या निवडणुकीतून पूर्णतः माघार घेतली होती. त्यामुळे ही निवडणूक दुरंगी होणार असं चित्र होतं आणि ते तसं झालं देखील. मात्र यामध्ये बागल गट नेमकं कोणाला पाठिंबा देणार त्यावरून या निवडणुकीचा निकाल ठरणार होता आणि अगदी तसंच झालं. या निवडणुकीमध्ये माजी आमदार शिंदे आणि आमदार पाटील यांच्या पॅनलमध्ये अतिशय चुरशीने हे मतदान झालेलं होतं. प्रचार देखील दोघांवरती आरोप प्रत्यारोप झाले. माजी आमदार शिंदे हे या निवडणुकीत पहिल्यांदाच आक्रमक झालेले दिसले. पाटील यांचे म्हणजे आमदार पाटील यांच्या स्टेजवरती देवानंद बागल यांनी त्यांच्या सभा गाजवल्या. अगदी विश्लेषणासह त्यांनी अनेक टीका टिप्पणी केली आणि त्याला तसंच माजी आमदार शिंदे यांच्या पॅनलमधील बारामती ॲग्रोचे सुभाष गुळवे, त्यानंतर चंद्रकांत सरडे यांनी जशास तसे उत्तर दिले. या निवडणुकीमध्ये ज्या सभा गाजल्या त्यामध्ये ज्या सभांमधील भाषणं गाजली ती म्हणजे देवानंद बागल, त्याच्यानंतर चंद्रकांत सरडे, सुभाष गुळवे आणि पाटील व शिंदे यांची भाषणं प्रचंड गाजली. सुहास गलांडे यांचं देखील भाषण चांगलं चर्चेत आलं आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता तो म्हणजे माजी आमदार शिंदे यांनी त्यांचा कारखाना विकला. हा कारखाना विकला हा मुद्दा शिंदे यांच्याकडून पुसण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो मुद्दा पुसण्यात त्यांना अपयश आलं. शेवटच्या क्षणी या निवडणुकीकडं जो म्हणजे निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप हे होणारच, त्यात काय म्हणजे जशा इकडं आरोप झाला तर त्याला जशा तसं उत्तर मिळणार, टीका झाली तर त्याला त्यावरती प्रतिवार होणारच. हे निवडणुकी म्हटले की ठरलेलं असतंच. मात्र त्याही पलीकडं जे वातावरण बदललं त्याचं सर्वात महत्त्वाचं जे कारण होतं तो बागलगट. म्हणजे माजी आमदार जगताप यांनी जो पाठिंबा म्हणजे माघार घेतली, त्यानंतर त्यांची जी भूमिका होती त्यांनी मी पंचाच्या भूमिकेत राहील असं म्हटलं होतं. मात्र त्यांचा जो सूर होता तो पाटील गटाच्या बाजूने असल्याचा दिसत होता. मात्र बागल यांनी मात्र शेवटपर्यंत सस्पेन्स ठेवलेला होता, ते कोणाला पाठिंबा देतील हे समजून दिलं नाही. मात्र 16 तारखेला आदल्या दिवशी म्हणजे प्रचार संपायच्या आदल्या दिवशी त्यांची जी एक मीटिंग झाली होती त्यामध्ये त्यांनी आपण कार्यकर्त्यांना स्थानिक नेत्यांच्या निर्णयानुसार म्हणजे स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय घ्या असं सांगितलं होतं. मात्र 15 तारखेच्या झालेल्या सभेनंतर मीटिंग नंतर 16 तारखेला मतदानाच्या आदल्या दिवशी एक फोन फिरला आणि सगळं निवडणुकीचं वातावरण बदललं. कारण त्या दिवशी दिग्विजय बागल यांचा एक व्हिडिओ कॉल व्हायरल झाला होता. त्यानंतर त्यांनी काही ठिकाणी भेटी देखील दिल्या असं चर्चा आहे. त्यामध्ये त्यांनी पाटील यांना निवडून आणायचं असं आवाहन केलं होतं आणि त्यानुसार त्यांनी काही ठिकाणी भेटी देखील दिल्या अशी चर्चा झाली आणि याचाच परिणाम निकालावरती दिसला. बागल यांची जी मतं आहेत ती निष्ठावंत मतं पाटील यांच्या गटाला मिळाली, त्यामुळे हा विजय झाला आणि संपूर्ण वातावरण बदललं. 16 तारखेला जोपर्यंत त्यांचा निर्णय होत नव्हता तोपर्यंत हे दोन्हीही गट म्हणजे शिंदे आणि पाटील यांच्या अतिशय चुरशीचं म्हणजे कोण निवडून येईल हे सांगणं कठीण जात होतं. मात्र 16 तारखेच्या म्हणजे 17 तारखेला जे मतदान झालं त्या मतदानावेळी मात्र पाटील यांचा विजय होईल असं वातावरण झालं होतं. 17 तारखेला मतदान सुरू असताना एक व्हिडिओ माजी आमदार नारायण पाटील यांचा आला. त्यामध्ये त्यांनी बागल यांनी मला पाठिंबा दिला आहे असं जाहीर केलं आणि त्यानंतर मताचा टक्का वाढत गेला. सुरुवातीला जी मतदान होत होतं ते मतदान मात्र अल्प प्रतिसाद मतदानाला मिळत होता. सुरुवातीच्या पहिल्या काही वेळात तर अवघ्या 7% मतदान झालं होतं. त्यानंतर हे मतदान वाढेल असं वाटत नव्हतं. मात्र ज्यावेळेस पाटील यांचा एक बाईट आला आणि त्यानंतर हे मतदानाचा टक्का वाढत गेला असं चित्र आहे. मतदानाची जर आकडेवारी पाहिली तर हे लक्षात येईल.
त्यानंतर काही ठिकाणी म्हणजे सोसायटी मतदारसंघाचं ज्यावेळेस मतदान करण्यासाठी दिग्विजय बागल हे स्वतः मतदान केंद्रावरती आले होते, त्यांनी देखील हे सूचित केलं होतं की कोणताही एकच गट विजयी होणार आहे असं त्यांनी अनौपचारिक गप्पात सांगितलं होतं. आणि त्यावेळेस त्यांना तुम्ही मतदान कोणाला करणार असं ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं की मी मतदान डॉक्टर केवारे यांना करणार आहे. म्हणजे डॉक्टर केवारे हे पाटील गटाचे उमेदवार होते आणि त्याच वेळेस त्यांनी असंही सांगितलं होतं की संपूर्ण पॅनेल ज्याचा येईल त्याचा संपूर्ण पॅनेल येईल. म्हणजे त्यांना हेच सांगायचं होतं की आम्ही पाटील गटाला मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. दरम्यान तो व्हिडिओ कॉल आला, एक व्हायरल झालेला कॉल आपण पाहिलाच असेल, तो कॉल आला. त्याच्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांनाही सूचित केलं आणि त्याचा परिणाम या निकालावरती झाल्याचं दिसून आलेलं आहे. अर्थातच हा कारखाना आता पाटील गटाकडे गेलेला आहे. माजी आमदार नारायण आबा पाटील यांच्या ताब्यात हा कारखाना गेलेला आहे. आता लक्ष आहे तो म्हणजे हा कारखाना कसा सुरू होईल. निवडणुकीत पाटील यांनी जो मुद्दा मांडला, माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला हा कारखाना माझ्या ताब्यात हवा आहे, या मुद्द्याचा देखील मतदारांनी खूप गांभीर्याने विचार केला. कारण ही संस्था माझ्या वडिलांनी स्थापन केलेली आहे. माझ्या वडिलांनी म्हणजे गोविंद बापू पाटील यांनी या कारखान्यासाठी पायात चप्पल घातली नाही. हा कारखाना सुरू झाल्यानंतर देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार साहेब यांच्या उपस्थितीत त्यांना चप्पल घालण्यात आली. या अशा अनेक जुन्या आठवणी पाटील यांनी सभेत सांगितल्या आणि हा विषय त्यांनी अस्मितेचा केला. त्याचा देखील प्रभाव मतदारांवरती पडला असं म्हणायला हरकत नाही. मात्र आता येणारा काळ हा नक्कीच कठीण असेल. हा कारखाना सुरू होणं आवश्यक आहे. पाटील हा कारखाना कसा सुरू करतील हे पाहावं लागणार आहे. कारखाना सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांना नक्की न्याय मिळेल अशी अपेक्षा या निमित्ताने निर्माण केली जात आहे. मात्र आता जी सध्या चर्चा सुरू आहे ते म्हणजे ह्या कारखान्याचं नेमकं वातावरण कसं बदललं. निश्चितच बागल यांच्या पाठिंब्यामुळे पाटील यांना विजय सोपा झाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. येणाऱ्या काळात कारखाना कसा सुरू होईल हे पाहावं लागेल. धन्यवाद.